वरुड शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज तिथीनुसार जयंती सोहळा उत्साहात संपन्न. वरुड शहरातून भव्य शोभायात्रा. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या आपल्या लाडक्या राजाची जयंती हा तमाम शिवभक्तासाठी एक उत्सवच असतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच आपल्या संस्कृतीचे संवर्धन केले आणि म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात.
सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
Abhishek.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
शहरात ठिकठिकाणी चौकात मंडप घालून त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. वरुड शहरातील सावता चौक परिसरातून निघालेल्या या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराजांची रथावर विराजमान झालेली सिंहासनाधिष्ठ मूर्ती, फुलांची उधळण, पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले शिवप्रेमी, ढोल ताशाचा गजर, मर्दानी खेळाचे सादरीकरण संपूर्ण वरुडकर बघत होते. या शोभायात्रेत केदार चौक परिसरात यंदाचे मुख्य आकर्षण ठरलेले महाकाल डमरू पथक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती.
आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. या शोभायात्रेत वंदनीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय राजूभाऊ काळे, स्वर्गीय किशोरभाऊ माहुरे यांच्या प्रतिमा ट्रॅक्टरवर दिसून आल्या. ही शोभायात्रा योगेश घारड, विजय निकम, विनोद डहाके, रवींद्र कुबडे, लीलाधर बेलसरे, संजय होले, राजेश खोडसकर, राजू मानकर, सुभाष काळबांडे, मनोज टाकरखेडे, त्रिवेणीताई झोड यांच्या मार्गदर्शनात ही शोभायात्रा काढण्यात आलेली होती. या संपूर्ण शोभायात्रेचे आयोजन धीरज खोडसकर यांनी केलेले होते. यामध्ये त्यांना त्यांची मित्रमंडळी शुभम चौधरी, प्रफुल्ल चौधरी, सौरभ काळे, भूषण चिंचमलातपुरे, तुषार सावरकर, शुभम काळे, सूरज मालपे, हर्षल चौधरी, कपिल खराडकर, पवन खोडसकर, राहुल आंडे, नयन मालपे, मोहित गणोरकर, रोहित सुरजुसे, प्रज्वल चौधरी, आशय मालपे, स्वप्नील मालपे, निकू बावणे यांची साथ लाभली. प्रतिनिधी निखिल बावणेसह Chudamani News Portal, Warud.